नमस्कार, मी कल्पना श्री स्वामी समर्थ. चला आज आहे ना मी दिंडोरीच्या स्वामी समर्थांच्या मठामध्ये आलेली आहे. आता इथून आपल्याला मध्ये जाण्यासाठी एंट्री करायची आहे, बघू शकता. आणि इथे ना म्हणजे असं हायवेलाच आहे आणि आमच्या गावाकडून येताना ना इथेच लागतं ते. आता चला मी गावालाच आहे पंधरा दिवसापासून, दिवाळीला आलेली आहे. आणि मी ज्या वेळेस गावाला येते माझ्या सासरी त्यावेळेस आहे ना मी स्वामींच्या मठामध्ये इथे दिंडोरीला जातेच. आणि खूप म्हणजे खूप मोठा मठ आहे दिंडोरीचा स्वामी समर्थांचा. किंवा मग त्याच्यानंतर इथूनच मला माझं माहेर पण इथूनच जायला लागतं आणि दिंडोरीवरूनच जाते किंवा दिंडोरीवरूनच सासरी येते. त्याच्यामुळे मी इथे मठामध्ये नेहमी आवर्जून जातच असते गावाला गेल्यानंतर. आता बघ इतके दिवस झाले काय वेळ भेटलाच नव्हता आणि चला म्हटलं आता आहे ना स्वामींच्या मठामध्ये मला जायचं होतं. तर मी सकाळीच पण मग लवकर कामं वगैरे आवरले आणि इथे ना मठामध्ये आली. आणि त्याच्यानंतर आहे ना म्हटलं चला आता मी कसं काही जर ठरवलं ना मला जायचं मठामध्ये तर जायचंच. मग आज होता शुक्रवार आणि इथे आजूबाजूला बघू शकता खूप म्हणजे खूप छान असे दुकानं पण आहे. तुम्हाला इथे सगळ्याच गोष्टी मिळून जातील. हे बघा स्वीटचे दुकानं पण आहे किंवा मग नारळ वगैरे, अगरबत्ती आणि त्याच्यानंतर स्वामींच्या मूर्त्या किंवा स्वामींचे फोटो सगळंच इथे तुम्हाला भेटणार आहे. आता तिथून मी एंट्री केल्यानंतर हे बघा सरळ आपल्याला यायचं आहे ह्या पद्धतीने. आणि इथे ना आल्यानंतर आहे ना बाहेर तुम्हाला मी दाखवणार आहे पार्किंगसाठी गाड्यांची पार्किंगला पण जागा आहे खूप छान अशी. आता गाडी पण आम्ही ना बाहेरच लावलेली आहे. आणि चला आता इथे ना मी बघा पहिलं आल्यानंतर इथलं पण दर्शन घ्यायचं पण मध्ये जायचं नाही. आता तुम्ही इथे बघा नाव पण वाचू शकता हे बघा. आणि त्याच्यानंतर आहे ना हे मंदिर आहे स्मृती मंदिर, मोरेदादांचं म्हणतात असं. आणि त्याच्यानंतर आहे ना इथे बाहेरून मी दर्शन घेतलेलं आहे, बघू शकता. आणि त्याच्यानंतर मग म्हणजे इत एवढं छान आहे बघण्यासारखं. तुम्ही जर कोणी आला नसेल तर दिंडोरीमध्ये आल्यानंतर आहे ना कोणाला पण विचारायचं स्वामी समर्थांचा मठ कुठे आहे. किंवा मग त्याच्यानंतर आहे ना नाशिक रोडपासून आहे ना डायरेक्ट इथपर्यंत आहे ना स्वामी समर्थ बस असतात, नाशिक रोडवरून लागतात ते. आणि इथे मंदिरामध्येच किंवा मठामध्येच येतात ते स्वामी समर्थ बस असंच नाव असतं. इथून दिंडोरीपासून नाशिक रोडपर्यंत जातात आणि नाशिक रोडपासून दिंडोरीमध्ये येतात, म्हणजे मठामध्ये येतात. तर ती स्वामी समर्थ बस खास ती असं दर्शनासाठीच इथे आहे ती.
तुम्ही त्याने पण येऊ शकता. नाशिक रोडपर्यंत यायचं आणि तिथून इथपर्यंत बसने येऊ शकता तुम्ही. आणि दर्शन घेतल्यानंतर त्याच बस आहे ना रिटर्न येतात जातात, चालूच असतात दिवसभर. चला आता इथे मी आलेली आहे, बघू शकता. आणि आजूबाजूला आहे ना या पद्धतीचं आहे. आता इथे ना तार कुंपाऊंड केलेलं आहे बाजूना, म्हणजे ती शेती आहे उजव्या बाजूना आणि डाव्या बाजूना तुम्ही बघू शकता एवढं सुंदर असं इथे ना हे शोचे झाडं लावलेले आहे आणि छान अशी कटिंग केलेली आहे. चला आता इथे बघू शकता इथून आपला आता मठ सुरू होतोय. हे बघा, तुम्ही नाव पण वाचू शकता. हे बघा, आता मी भरपूर टाईम म्हणजे येतच असते गावाला. आता ज्यावेळेस मी आले त्यावेळेस मी स्वामींच्या मठामध्ये जातच असते आणि तिकडे पण मी जिथे राहते तिथे पण मी नेहमी गुरुवारच्या दिवशी आरतीला जात असते. चला आता इथे आल्यानंतर आहे आपल्याला ना इथं पहिले पाय वगैरे धुवायचे, हे बघा, त्याच्यानंतर आपल्याला मध्ये जायचं. आणि चला आता इथे मी पण पाय धुते, पण मग आता इथलं आहे ना तुम्हाला पुढचं थोडंच दाखवते, कारण काय आहे ना मध्ये आपल्याला मोबाईल अलाउड नाही आहे त्याच्यामुळे, कारण का मध्ये मोबाईल अजिबात म्हणजे फोन पण म्हणजे आला तरी आपण उचलायचा नसतो. आणि त्याच्यानंतर चला आता इथे हे बघा, इथून तुम्हाला बाहेरून दाखवते ह्या पद्धतीने. इथे आपला स्वामींचा मठ आहे, बघू शकता, हे नाव दिसत असेल तुम्हाला. आता तुम्हाला इथपर्यंतच मी दाखवते आणि त्याच्यानंतर मी दर्शन घेऊन बाहेर येते तेच दाखवते, कारण का मोबाईल बंद ठेवलेला होता इथून पुढे. हे बघा इथे आहे. त्याच्यानंतर आहे ना हे बघा, म्हणजे इथं आहे ना बाजूला पण आहे ना खूप छान असे त्यांनी ना झाडं लावलेले आहे पेरूचे वगैरे, त्याला खूप म्हणजे खूप पेरू वगैरे पण आलेले आहे. हे बघा या साईडला दिसताय तुम्हाला, इथे बघू शकता. चला आता इथे मी मोबाईल बंद केलेला आहे. नंतर मी बघा मठाच्या बाहेर आलेली आहे, बघू शकता. आणि इथलं आहे ना आता बाहेरून मी घेतलेलं आहे थोडंसं. हे बघा इथून मी बाहेर आल्यानंतर आहे ना मग तिथे ना मी आहे ना हे बघा मला एक पुस्तक पण घ्यायचं होतं. तुम्हाला इथे ना जे नाही ते पण मिळून जाईल मध्ये मठामध्ये ना, स्वामींचे गुरुचरित्र, स्वामीचरित्र सगळे पुस्तकं वगैरे इथे भेटतात. त्याच्यानंतर थोडंसं अगदी तिथेच पुढे आल्यानंतर आहे ना इथे ना खूप छान अशी नर्सरी आहे. हे बघा, म्हणजे इथे ना खूप छान असे फुलांचे झाडं किंवा मग आंब्यांचे झाडं वगैरे किंवा मग इथे ना आता तुम्हाला मी हे बघा दाखवते, इथे सोनचाफा आहे, बघू शकता. एवढा सुगंध येत होता आणि छोटे छोट्या कळ्या पण आलेले आहे, बघू शकता. मी पण पहिल्यांदाच बघितला सोनचाफा, एवढा सुंदर सुगंध येत होता. हे बघा या कळ्या बघू शकता तुम्ही. तुम्हाला इथून हे झाडं वगैरे घ्यायची असतील तर तिथून ते झाडं पण घेऊन जातात बरेचसे असे लोक.
आणि इथे ना म्हणजे असं रक्तचंदन किंवा मग रुद्राक्ष असे सगळे झाडं इथे भेटतात. आता आपल्याला ओळखू नाही आले किंवा समजले नाही तर त्यांनी ना इथे पाट्या लावलेल्या आहे आणि पाट्यावरती ना त्यांनी हे बघा नावं पण दिलेले आहे, बघू शकता. हे बघा नागचाफा बघू शकता. म्हणजे मी पण पहिल्यांदाच बघितलं हे झाडं. एवढं सुंदर असं आहे बघण्यासारखं. तुम्ही नक्की कधीतरी जा स्वामी समर्थांच्या मठामध्ये दिंडोरीला. हे बघा. आणि त्याच्यानंतर आहे ना हे बघा इथे पण आहे ना, हे बघा हे रक्तचंदन आहे बघू शकता. आणि इथे रुद्राक्ष आहे बघू शकता. म्हणजे झाड आहे आणि त्यांनी त्याच्या पुढे ही पाटी लावलेली आहे. आता भरपूर लोक इथून असे झाडं घेऊन जातात हे बघा. आणि त्याच्यानंतर आहे ना इथे मी बघितले सगळे झाडं वगैरे, नावं वगैरे वाचले. त्याच्यानंतर आणि इथून बाहेर आली. मठाच्या बाहेरच आहे ना आपल्या गाडीला आहे ना पार्किंगला जागा आहे, इथे बघू शकता. हे बघा एवढी मोकळी जागा आहे. आणि इथे बघू शकता एवढ्या लेडीज आलेल्या होत्या, पाच लगझऱ्या आलेल्या होत्या, त्या पण पुण्यावरून आलेल्या होत्या. कारण का मी ह्या ताईंना विचारलं इथल्या का ताई तुम्ही कुठून आल्या, कारण का त्यांच्या गळ्यामध्ये ना I D होती ना, म्हणून माझ्या लक्षात आलं हे लांबून आलेले असतील. बघू शकता लगझऱ्या तिकडे उभे आहे आणि सगळ्या लेडीज आहे बघू शकता. त्या पुण्यावरून सगळ्या स्वामींच्या मठामध्ये दर्शनासाठी आलेले आहे बघू शकता. आणि त्याच्यानंतर आहे ना झालं दर्शन वगैरे. आता इथे लक्ष्मी म्हणून एक दुकान आहे, तिथे ना छान नऊवारी पातळ वगैरे भेटतात. तर मग माझ्या सासूबाईला ना इथे नऊवारी पातळ घ्यायचं होतं मला. आणि इकडे गावाकडे आहे ना छान पातळ वगैरे भेटतात नाशिकला किंवा दिंडोरीला, पण मग शक्यतो आम्ही ना जास्त करून या दिंडोरीलाच बराचसा बाजार करत असतो. आणि आमच्या गावापासून आहे ना दिंडोरी जास्त लांब नाही, अगदी जवळच आहे. असं समजा का आम्हाला दिंडोरीलाच बाजारला वगैरे कोणत्या गोष्टीला जायला लागतं, त्याच्यामुळे मग इथे चला आता मी वरती आलेली आहे. आता इथे त्यांना सांगितलं मला नऊवारी पातळ दाखवा म्हणून. आणि माझ्या सासूबाईंना असं साधं पातळ शक्यतो घालत नाही, त्यांना नऊवारी पातळ आणि असं काठपदराचं बुट्टीमधलं त्यांना पातळ आवडतं पहिल्यापासून. आता त्यांच्यासाठी मी छान असं एक पातळ काढलेलं आहे बघू शकता. इथे पहिला हा ऑरेंज कलर घेतलेला होता, पण मी पहिले पण घेतलेला होता मुंबईवरून, त्यांना मी ऑरेंज कलरचं पहिले आणलेलं होतं एक दिवाळीला, मग ते नाही मी सिलेक्ट केलं. त्याच्यानंतर आहे ना मी दुसरं घेतलेलं आहे. आता इथे हा हा ऑरेंज कलर आहे आणि याची सातशे रुपये किंमत होती. आणि त्याच्यानंतर दुसरं मग मी त्यांना काढायला लावलं, म्हटलं हा कलर आत्यांनी घातलेला आहे. मग नंतर मी ना इथे बघू शकता हा कलर मी सिलेक्ट केलेला आहे, हे बघा छान आहे. त्याच्यानंतर याच्यावरती ना माझ्या सासूबाईंना चोळी घालतात, मी खाली ना चोळीचा खण पण घेतलेला आहे चारशे रुपयाचा. बाजार वगैरे झाला, दर्शन वगैरे झालं आणि दिंडोरीला आहे ना छान असं इथे ना उसळपाव वडा रसा एवढा फेमस आहे. चला म्हटलं आता इकडचं थोडंसं जेवण वगैरे पण करू. तीन वाजलेले होते. चला आता इथे मस्त जेवण वगैरे केलं. ह्या पद्धतीने आजचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.